shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहरातील चौकात होणारे अतिक्रमण तसेच 32 हॉस्पिटल, 41 ओढे नाले, बंद सिग्नल अशा विविध प्रश्नांबाबत दिलेले निवेदन व वेळोवेळी निदर्शनास आणून दिलेल्या बाबी यावर अहिल्यानगर अद्याप महानगरपालिकेकडून कारवाई न झाल्याने तसेच अधिकाऱ्यांकडून गेल्या वर्षभरात दिलेल्या निवेदनाची दखल न घेतल्याने व थातूर मातूर लेखी उत्तर शिपाई हाती दिल्याने 15 ऑगस्टला मनपावर लोकशाही मार्गाने कचरा भेट आंदोलन शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीने करण्यात आले. कारवाई न झाल्याने पुढील आंदोलन पालकमंत्री यांच्याकडे करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला. कमी वयात हृदयरोग होण्याचे प्रमाण वाढले असून तत्पर व उच्च दर्जाची आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या कार्डियाक सेंटरची सेवा रुग्णांसाठी नवसंजीवनी ठरत आहे. वाढत चाललेले हृदयरोगाचे प्रमाण पाहता समाजाची गरज ओळखून हॉस्पिटलच्या माध्यमातून उत्तम प्रकारे सुरू असलेल्या आरोग्य सेवांमुळे हॉस्पिटलचे नाव व महाराष्ट्रात नावाजले आहे. सेवाभावाने सुरू असलेल्या या आरोग्य सेवेने आनंदऋषीजी हॉस्पिटलने सर्वसामान्यांच्या हृदयात घर करून मोठा विश्वास संपादन केला असल्याची भावना अशोक भंडारी यांनी व्यक्त केली. IIT Roorkee या संस्थेमध्ये डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी ही पदवी आदित्य पितळे यांना 4 ऑगस्ट रोजी प्रदान करण्यात आली. आदित्य पितळे यांनी प्रस्तावित प्रादेशिक परिवहन प्रणालीचा प्रदेशाच्या सुलभता, आर्थिक आणि प्रवास गतिमानतेवर होणाऱ्या परिणामाचा अंदाज या विषयावर त्यांचा प्रबंध सादर केला. त्यांचे PhDचे कार्य नमो भारत या रिजनल रॅपिड ट्रान्झिट सिस्टमचा राजधानी दिल्ली व सभोवतालचे प्रादेशिक भागांवर होणाऱ्या परिणामांसाठी उपयुक्त ठरणार आहे. आजच्या स्पर्धात्मक युगात मानसिक आरोग्य हा केवळ वैयक्तिक पातळीवरील विषय राहिला नसून संपूर्ण समाजाच्या प्रगतीशी निगडीत झालेला आहे. आरोग्य क्षेत्रातील प्रश्न हाताळणीसाठी प्रशिक्षित समाज कार्यकर्त्यांची गरज आहे, असे प्रतिपादन नवी दिल्ली येथील नॅप्सिवचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर संजय भट यांनी केले. स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने National Association of Professional Social Workers in India पुढाकाराने सुरू करण्यात आलेल्या 6व्या राष्ट्रीय समाजकार्य सप्ताहाचे उद्घाटन CSRD समाजकार्य व संशोधन संस्थेत पार पडले. नगर मनमाड रोडवरील प्रेमदान चौकातील सिग्नल गेल्या अनेक दिवसांपासून बंद आहेत. त्यामुळे या चौकात वाहतुकीचे नियमन होत नाही. वाहतूक शाखेचे पोलीसही उपस्थित नसल्याने अपघात होत आहेत. या चौकातील सिग्नल तत्काळ सुरू करून कायम कर्मचाऱ्यांची नेमणूक करावी, अशी मागणी अहिल्यानगर शहर विधानसभा प्रमुख महेंद्र गंधे यांनी पोलीस निरीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.